न्यूजपेपर मधलं शेवटचं पान ऐकायचंय? सांगते. भारतीय महिला संघ 5 टी20 आणि 3 वनडे सामने खेळण्यासाठी सज्ज. इंग्लंडने भारताविरुद्धच्या आगामी टी20 मालिकेसाठी 14 सदस्यीय संघाची घोषणा केली. भारताच्या ज्युनियर महिला हॉकी संघाकडून बेल्जियमचा 3-2 असा पराभव. सुरुची सिंगने ISSF विश्वचषकात आणखी एक सुवर्णपदक पटकावले. नेपाळ आणि वेस्ट इंडिज सप्टेंबरमध्ये पहिली द्विपक्षीय टी20 मालिका खेळणार. WMPLच्या अंतिम सामन्यात आज भिडणार पुणे वॉरियर्स वर्सेस सोलापूर स्मॅशर्स. अमेरिकेत आजपासून रंगणार 2025च्या फिफा क्लब वर्ल्ड कपचा थरार. अंडर 17 आशियाई चॅम्पियनशिप वुंगताऊ 23 ते 27 जून दरम्यान रंगणार. भारताचा पुरुष हॉकी संघ आज ऑस्ट्रेलिया विरुद्ध FIH pro league 2025च्या सामन्यामध्ये मैदानात. MPL मध्ये काल रायगड रॉयल्सचा दणदणीत विजय. MPL मध्ये आज कोल्हापूर टस्कर्स वर्सेस पुणेरी बाप्पा. क्रीडा जगतातील अपडेट्स ऐकण्यासाठी लगेचच AGC स्पोर्ट्सला फॉलो करा.